नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज आमच्या घरात आहे ना म्हातारं झुरळ भेटलोय. म्हणजे एकदम व्हाईट व्हाईट आहे ते झुरळ. बघा, हे पहा, पाहू शकता, दिसतंय का तुम्हाला?
तुम्ही कधी बघितलं का?
कधी बघितलं असेल का तुम्ही असं झुरळ? हे झुरळ आहे, ते पण एकदम पांढरं.
म्हातारं झाले आता.
म्हातारं झालंय. तुम्ही कधी बघितलं का? आम्ही आत्ता जस्ट आत्ता आमचं लक्ष गेलं तिथं, तर म्हणलं तिथं पांढरं पांढरं काय आहे तिथं? हा, तिथं पांढरं काय आहे? तर आम्ही नीट बघितलं तर ते झुरळ होतं, म्हणजे कॉकरोच. कॉकरोच व्हाईट कलरचं पण असतं. आम्ही फर्स्ट टाइम बघितलं ते. म्हातारंच झुरळ म्हणतोय आम्ही त्याला. हे बघा.
किती पांढरे बघा आता तुम्ही.
किती पांढरे बघा.
चालतंय.
चालतंय, पण ते असं वेगळाच वेगळाच किडा वाटतंय आणि ते चालतंय पण एकदम स्लो. म्हणजे झुरळ कसे पळतात ना फास्ट एकदम, ते एकदम स्लो स्लो <laughs> चालतंय कासवगत.
म्हातारं झालं.
ते आम्हाला पण बघून घाबरले वाटतं थोडस.
ते म्हातारं झाले म्हणून पांढरे पांढरे झाले.
बघा, थोडं पळता पण येईना त्याला व्यवस्थित.
म्हातारं झालं म्हणून.
हम्म.
आमची दीदी लय घाबरते आता बघा.
मला भीती वाटते, तरी पण मी एवढं जवळ कॅमेरा घेतलाय.
दीदी, बोल की.
बघितलं तुम्ही? ते अजून तिथंच आहे. तेच कन्फ्यूज झाला असेल की हे काय करते ते माझ्यासोबत. आणि आता मम्मी स्वयंपाक बनवतीये आणि आता रात्रीचे 8 वाजलेत, म्हणजे 8 वाजलेत आत्ता.
सगळे जेवले का?
जेवले का सर्वजण?
जेवले का सगळेजण? नमस्कार. आज पहिल्यांदा मी पण पाहिलं. माणूस म्हातारा होतो, लेडीज म्हातारी होती, पण नाही का झुरळ म्हातारं झालं मी पहिल्यांदा पाहिलं आणि मुलांनी व्हिडिओ बनवला त्याच्यामुळं धन्यवाद. छान मस्त वाटलं झुरळ बघून एकदम.
मम्मीला मस्त वाटलं झुरळ बघून.
पहिल्यांदाच म्हातारं झुरळ बघितलं आ? तू कधी बघितलं का सांग बरं?
नाही, मी पण कधी नाही बघितलं. म्हणजे ते म्हातारं आहे का हे काय माहिती, पण ते व्हाईट कलरचं आहे ना, आम्हाला असं वाटतं म्हातारं झुरळ आहे. ते अजून तिथंच आहे. ते खूप स्लो चालतंय ते, म्हणजे आपलं म्हातारे कसे स्लो चालतात एकदम, तसंच चालतंय ते. मग असं वाटतंय ते म्हातारं झुरळ आहे. चला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. बाय.